काय चाललंय तुझं? आ, या कपड्यावरून त्या कपड्यावर, हा काय चाललंय चिंटू? ए चिंटू, काय चाललंय? इथे कशाला बसलाय? हा चिंटू, ए चिंटू, इथे कशाला बसलाय? हो, थंडी लागते, थंडी लागते म्हणून बसले. चिंटू, ए चिंटू, तुला थंडी लागते? हं? थंडी लागते, बापरे, थंडी लागते. हो, थंडी लागते तुला? थंडी लागते, पाऊस पडते खूप. हो, थंडी लागते ना? काय घेतले अंगावर हे? काय घेतले? ब्लँकेट घेतले? ब्लँकेट ही बघ कशी बघायला लागली. मिची, मिची, काय काय? खूप थंडी लागते, खूप थंडी लागते. हो. काय? हात हात काय पाहिजे? सफरचंद? ए बा, तिला सफरचंद पाहिजे. सफरचंद खाते ग्रेस? ए ग्रेस.